वाशिम जिल्ह्यातील मालेगाव नगरपंचायत गैरव्यवहारानं बरबटली असून काही नगरसेवकांनी मनमानी कारभार चालवला. या विरोधात नगरसेवक चंदु जाधव यांनी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं.
वाशिम जिल्ह्यातील मालेगाव नगरपंचायत गैरव्यवहाराने बरबटली असून काही नगरसेवकांनी मनमानी कारभार चालवलाय. मुख्याधिकारी आणि नगरसेवकांच्या हुकुमशाही विरोधात नगरसेवक चंदु जाधव यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसत 30 एप्रिल पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. नगरसेवक चंदु जाधव यांनी निवेदनात म्हटलंय की नगरसेवकांच्या नातेवाईकांना टेंडर दिला जात असून शौचालय बांधकाम आणि पाण्याचं बोगस बिल काढलं जात आहे. बरेच गंभीर आरोप नगरसेवक चंदु जाधव यांनी यावेळी केले. तसेच गैरव्यवहाराची चौकशी होऊन न्याय मिळण्यासाठी त्यांनी 30 एप्रिल पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे उपोषण सुरू केलंय.
वारंवार वारंवार तक्रारी केल्या असता मला कुठल्याही प्रकारचा या लोकांनी न्याय दिला नाही. त्यासाठी मी उपोषणाला इथं बसलेलो आहो. खरोखर न्याय मिळावा अशा गोष्टीसाठीच मी बसलेलो आहो. व यांना अशी भ्रष्टाचार केलेला आहे की सर्व मालेगावात भ्रष्टाचाराचा यांना धुळाच घातलेला आहे. कारण मालेगावमध्ये असं झालेलं आहे की अध्यक्षानं विकलेल्या प्लाटच्या पतीची नोंद होऊ शकते रोटरीची, आम जनतेची एकाही नोंदी झालेली नाही. त्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आणि शिवसाहेबांना त्या दिवशी आम्ही पाईप पकडून दिले, लाईटं पकडून दिले. यांना आम्हाला असं सांगितलं, आश्वासन दिलं बा की आम्ही याला निलंबित केलं, त्याला निलंबित केलं, मिटिंगमध्ये अशी चर्चा केली आणि दुसऱ्या दिवशी पाहतो तर काहीच नाही. असे वारंवार चोऱ्या करू करू पकडू पकडू सोडून सोडून देतात ते. आणि याच्यात बरेच मुद्दे येतात, माझे 15-16 मुद्दे येतात. मी यांना.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.